ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिथुन बिरांजे सामाजिक बांधिलकी आणि सेवाभावाने घडलेलं नेतृत्व. कोल्हापूर जिल्हा भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष मिथुन जालंधर बिरांजे यांचा वाढदिवस एकवीस नोव्हेंबर रोजी उत्साहात साजरा होत आहे. राजकारणातील सक्रिय भूमिका, घटनेतील निष्ठा आणि सामाजिक कार्यातील सहभाग यामुळे त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. भारतीय जनता पक्षाशी कडवट कार्यकर्ता म्हणून आयुष्यभर निष्ठेने राहिलेल्या बिरांजे यांचे कार्य हे तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. सत्ता असो वा नसो, पक्षाशी एकनिष्ठ राहून लोकसेवा करण्याची त्यांची भूमिका ठाम राहिली आहे.
राजकीय पातळीवर विविध पदांवर कार्य करत असताना त्यांनी नेहमी समाजाभिमुख उपक्रमांना प्राधान्य दिलं. रक्तदान शिबिरे, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी मोहीम यासारख्या उपक्रमातून अनेक गरजूंच्या जीवनाला हातभार लावला आहे. गरीब, दुबळ्या आणि वंचित घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवणं ही त्यांची सातत्याने जोपासलेली भूमिका विशेष कौतुकास्पद आहे. पर्यावरण संवर्धनाची जाणीव ठेवत त्यांनी हिरवीगार वसुंधरा या उपक्रमातून यड्रावसह परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं. निसर्गाशी नाळ घट्ट ठेवत त्यांनी ग्रामीण भागात पर्यावरणाबाबत जागृती निर्माण केली. या मोहिमेमुळे परिसरात हरित संस्कृती रुजवण्याचं काम त्यांनी यशस्वीपणे केलं आहे. सामाजिक कामाबरोबरच शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी महत्त्वाचा वाटा उचललाय. कुमार विद्या मंदिर यड्राव या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी दोन वर्षाहून अधिक काळ कार्य केलं. विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक सुविधा, योजना आणि उपक्रम राबवून त्यांच्या शिक्षणा प्रवासात सकारात्मक बदल घडावा, शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी घेतलेले प्रयत्न उल्लेखनीय ठरले. सेवाभाव हेच आपले ब्रीद मानणाऱ्या बिरांजे यांचे अनाथ आश्रम, वृद्धाश्रम आणि सामाजिक संस्थांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते आजही कायम आहे. गरिबांच्या डोळ्यात आशा निर्माण करणारे, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करणारे आणि तरुणांशी थेट संवाद साधत त्यांना पुढे नेणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. आपल्या अथक कार्याने आणि लोकाभिमुख भूमिकेने मिथुन बिरांजे यांनी समाजात विश्वासाचं स्थान निर्माण केलं आहे. त्यांच्या कार्याचा झपाटा, समर्पण आणि लोकांसाठी अखंड धडपड हीच त्यांची खरी ताकद आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.